अभंग डोंबाळे मदनवाडीचा, बरोबर का? अभंग विरुद्ध अंकित अशी कुस्ती लागते. अभंग डोंबाळे आणि अंकित तांबोळी अशी कुस्ती चालू झाली. शबास, वाह. सलामीला पट्टाला सुरू मारलेला आहे अभंगना. पट्टाला लागण्याचा टोकात प्रयत्न चालू आहे तिथं. छातीचा बोजा पाठीवरती टाकलेला आहे अंकित तांबोळीनं भिगवणच्या.
हाय हाय लोक उठाय.
पाय माग ताणल्याने निघण्याचा टोकाट प्रयत्न चालू आहे. इकडे छत्रपती शिवाजी तालीम शेटफळगडीचा पैलवान आक्रमक झालेला आहे.
अंडरपॅन्ट काढ.
हो, शबास. आणि सुंदर बांगडी आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अभंग डोंबाळे मदनवाडी विजय झालेला आहे.